नमस्कार मित्रांनो, आज आपण 2 पासून सुरू होणाऱ्या समसंख्येची बेरीज याची एक नवीन ट्रिक पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिलं उदाहरण आहे 2 अधिक 4 अधिक 6 अधिक टिंबटिंब अधिक 18 बरोबर किती. म्हणजे 2 पासून सुरू होणाऱ्या समसंख्या आहेत आणि 18 पर्यंत त्यांची बेरीज किती असेल हे आपल्याला ट्रिकनं शोधायचंय. तर याची ट्रिक अशी आहे मुलांनो, जी शेवटची समसंख्या आपल्याला दिली आहे ती शेवटची समसंख्या घ्यायची, त्याला गुणिले आपल्याला काय करायचंय, त्याच्या पुढची समसंख्या घ्यायची. 18च्या पुढील समसंख्या आहे 20 आणि त्याला भागिले किती, 4 करायचे. ओके, तर पहा मुलांनो, 4 एका 4, 4 पंचे 20 बरोबर 18 आणि 5 या दोन संख्या शिल्लक आहेत, त्यांचा गुणाकार करायचा आहे. 18 गुणिले 5, 18 पंचे 90, म्हणजे 2 पासून सुरू होणाऱ्या 18 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज ही किती येते, 90 येते. तर अशाच प्रकारे तुमच्यासाठी एक उदाहरण आहे, 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 अधिक टिंबटिंब आणि शेवटची संख्या आहे अधिक 32. तर या संख्येची बेरीज किती असेल हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं.